नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, एखादी मुलगी आवडणे ही सामान्य गोष्ट आहे, पण त्या मुलीला सुद्धा तुम्ही आवडत असाल तर मात्र ही असामान्य गोष्ट आहे. आणि मंडळी, यालाच तर प्रेम म्हणतात. पण सगळेच जण एवढे लकी नसतात. अनेक मुलांना मनापासून एखादी मुलगी आवडत असते, पण तिला आपण आवडतो का नाही हे त्यांना माहीत नसते. काही जण दबंग असतात, ते बिनधास्त जाऊन त्या मुलीपुढे प्रेमाची कबुली देऊन तिचा होकार मिळवतात. अर्थात सगळ्यांनाच हे शक्य नसते. त्यामुळे ती मुलगी काही हिंट देते का किंवा तिला आपल्यात इंटरेस्ट आहे का हे जाणून घेण्यासाठी अशी मुले उत्सुक असतात. आणि अशाच मुलांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत एक खास व्हिडिओ. त्यात आम्ही शेअर करतोय काही टिप्स ज्यातून तुम्हाला कळून चुकेल की तिचा देखील तुमच्याबद्दल फिलिंग आहे. ती स्वतःबद्दलची प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असेल. तसेच तिला आवडीनिवडी, तिला होणारा त्रास, तिला काय हवे आहे अशा गोष्टी देखील ती सांगत असेल तर समजून जा बॉस की तिच्या मनात तुमच्यासाठी स्पेशल स्थान आहे. तुम्ही जेव्हा दुसऱ्या कोणत्या मुलीशी बोलता वा जास्त वेळ घालवता तेव्हा जर तिच्या बोलण्यात त्याबाबत हेवा वाटत असेल वा ती तुम्हाला टोमणे मारत असेल तर नक्कीच तिला ही गोष्ट सहन होत नसेल. आणि सहन त्याच व्यक्तीला होत नाही जिच्या मनात प्रेम असते. जर ती तुम्हाला सतत मेसेज करत असेल आणि कॉल करत असेल, दिवसातून एकदा तुमची आठवण काढत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून बोलायला येत असेल तर नक्कीच तिच्या मनात तुमच्याविषयी फिलिंग असण्याची शक्यता नकारता येत नाही. काम असो व कोणतेही संकट असो, ती जर नेहमी तुमच्यासोबत असेल व तुम्हाला सपोर्ट करत असेल, तसंच सगळ्यांना तुम्ही चुकीचे वाटत असताना ती जर ठामपणे तुमचीच बाजू घेत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिला आवडता आणि तिचा तुमच्यावर जीव आहे. एखाद्या खास प्रसंगी जसे की तुम्ही देखील छान तयार झाले असतात आणि ती देखील नटलेली असते, अशा वेळी तुम्ही तिची स्तुती केली आणि तिच्या चेहऱ्यावर लळी आली किंवा ती लाजली तर समजून जा की तुमच्या स्तुतीसाठी ती आतुर होती. जर एखादी मुलगी सतत तुमच्या मागे मागे करत असेल किंवा अवतीभोवती घुटमळत असेल आणि प्रत्येक गोष्टीत विनाकारण तुमची मदत मागत असेल तर याचा अर्थ तिला तुमच्यामध्ये रस आहे. तुम्ही अस्वस्थ असाल किंवा डिप्रेस असाल तर ती कोणाचीही पर्वा न करता थेट तुम्हाला आधार द्यायला येते. ते तुमच्यावर तिचं प्रेम आहे याचं सर्वात मोठं लक्षण आहे.
त्याचप्रमाणे काही प्रकरणांमध्ये शारीरिक ओढ देखील दिसून येते. यात तिला चुकीचं समजण्याची किंवा घाणेरडी कल्पना करण्याची अजिबात गरज नाही. जर ती सतत तुमच्याजवळ येत असेल, तुम्हाला मिठी मारत असेल, तुमच्या हात धरत असेल, एकटक बघत असेल तर या सर्व प्रेमाचीच निशाणी आहे. पण या गोष्टी जास्त फ्री वागण्याच्या नादात कधीकधी मैत्रीमध्ये देखील घडतात. याचा विचार करून त्या मुलीशी चर्चा करून मगच निर्णय घ्या, नाहीतर मैत्रीसुद्धा तुटू शकते. अशा प्रकारे तुमच्या प्रेमात तडपणारी स्त्री ओळखण्यासाठी हे काही इशारे आहेत. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.